हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
25 जुलै रोजी तुम्ही जे खंडाचा रिपोर्ट दिला होता तुमच्या चॅनलवरती,
हो हो, बोला.
तर त्याची तीव्रता कोणत्या कोणत्या भागामध्ये राहणार सर?
बघा, आता 12 तारखेपासून जो आपण मागच्या 25 जुलै जो खंडाचा रिपोर्ट सांगितलाय, पहिली गोष्ट त्या खंडाचा रिपोर्ट काय सांगितलं हे शेतकऱ्यांनी तुमच्या काल चॅनलच्या खाली लिंक दिली होती, त्यानुसार पाहिलं असेल किंवा शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ पुन्हा पाहायचा आहे, तुम्ही तुमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली ती लिंक आहे.
हो हो हो.
आता तो एक खंडाचा जो रिपोर्ट आहे, खंड पहिली गोष्ट आपण पूर्वी विदर्भाला कमी सांगितलेला आहे आणि यंदा लहान येण्याचा खंड आहे, म्हणजे उष्णता पाहायला मिळेल आणि उष्णतामुळे अति पाऊसही पाहायला मिळेल. याच्यामध्ये धरणामध्ये आवक वाढणार नाहीये, पण काही ठिकाणी मोजक्या भागांना मुसळधार पाऊस झाल्यामुळे त्यांच्या भागांच्या पाण्याची पातळी थोडी वाढ होऊ शकते. आणि तुम्ही चक्क पाहताय की 12 ऑगस्ट पासून धरणामध्ये कुठेही अजून चांगल्या पद्धतीची वाढ झालेली नाही, कारण की तो पाऊस एकसारखा नाहीये.
हा हा. हो हो.
आणि खंडाची तीव्रता पश्चिम महाराष्ट्राला जास्त सांगितली तिथे त्या शेतकऱ्यांना जाणवते. आणि त्याच 25 जुलैच्या व्हिडिओमध्ये आपण हेही सांगितलेले आहे की सरळ सरळ खंडाची तीव्रता यांना भासेल, पण खंडामध्ये दिनांक 19, 20, 21च्या काळामध्ये पाऊस आहे.
हो हो.
एक दिवस, एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो. म्हणजे आपण ह्या तारखेला जरी धरलं तर चालतं, समजा 17, 18, 19, ठीक आहे.
हो.
तर आता उद्यापासूनचा जो पाऊस आहे त्यापेक्षा आजची कंडिशन संध्याकाळपर्यंत, म्हणजे आजची तारीख आहे 17 ऑगस्ट, तर आज सोलापूरच्या पश्चिम भागामध्ये आणि गुड न्यूज असणार आहे मोहोळ पंढरपूरला, या दोन्ही तालुक्यांना, या दोन्ही भागांना गुड न्यूज आहे.
हो.
म्हणजे यांच्या भागामध्ये कधी न होतं विहिरी, नदी नाले तुडुंब भरतील असे भाग 10 ते 15% जरी असले पण बऱ्याचपैकी ह्या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. टायमिंग असू शकते संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत 17 ऑगस्ट. त्यानंतर सांगोली परिसरातही जोरदार ते अति जोरदार पाऊस होऊ शकतो यांच्याही भागामध्ये. आणि थोडीशी गुड न्यूज आपण नाशिकलाही देऊया, पण नाशिकच्या कोणत्या परिसराकडे जाईल, सिन्नर पट्ट्यापर्यंत हा पाऊस राहील. म्हणजे सिन्नरचा जो दक्षिण संध्याकाळपर्यंत या दक्षिण भागामध्ये सिन्नर पासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती पुणे साईडला किंवा संग्रामपूर संगमनेर साईडला अहिल्यादेवीनगरच्या या भागामध्ये हा पाऊस असेल. पण याच भागाच्या उत्तर पश्चिम भागामध्ये तुरळक ठिकाणी पडेल, हे देखील लक्षात घ्या. त्यानंतर विषय आहे उद्याच्या डेटचा, म्हणजे उद्याच्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, शेतकऱ्यांना उत्सुकता लागली तो म्हणजे भाग पश्चिम महाराष्ट्राचा.
हो.
तर ह्या भागाची कंडिशन अशी आहे 18 तारखेची की काही ठिकाणी सकाळच्या पारी सुद्धा शितोडे पडणार आहेत. म्हणजे तो भाग आहे गुड न्यूज असणार ते भागांची चाळीसगाव पासून तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत, भुसावळपर्यंत काही ठिकाणी असं ढगाळलेलं वातावरण, पहाटच्या वेळेला शितोड्याचं प्रमाण देखील असणार आहे. सर्वदूर हा पाऊस नाही, वातावरण ढगाळ वातावरण सर्वदूर राहील. तर दुसरी गोष्ट गुड न्यूज आहे अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये किंवा अहमदनगर तालुका परिसरामध्ये जे खाडगाव, वाळकी, लोणी, राळेगण आहे या परिसरामध्ये झडीसारखं बारीक वातावरण राहील. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं की सकाळपासून झडीचं वातावरण राहील. आणि लातूर पासून ते नांदेडपर्यंत, नांदेड पासून तर देगलूर, देगलूर पासून तर बसव कल्याण जे भाग आहे आणि नंतर परभणीपर्यंत ह्या गोल राऊंडमध्ये पाऊस, वारे बारीक सकाळच्या वेळी वारे सुद्धा सुटणार आहेत आणि ढगाळ वातावरण शिकले देखील उद्या 18 तारखेला सकाळच्या पाळी राहील. त्याचबरोबर अकोल्याला सुद्धा मोजक्या ठिकाणी झडीसारखी पाऊस बारीक राहील. तो भाग आहे अकोल्याचा नेर, आगर, पाटी, रेळ, देवळी, तेल्हारा, आवार, हत्ता, बदलापूर, अकोला डिस्ट्रिक्ट मधला जो भाग आहे बाळापूर म्हणून आहे, या ठिकाणी देखील काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे, जवळपास 40 ते 45% भागांमध्ये, सर्वदूर हा पाऊस नाहीये.
हं, हं. हां. हं.
त्यानंतर 18 तारीख संध्याकाळी काही ठिकाणी गुड न्यूज घेऊन येणार आहे. ती गुड न्यूज आहे कारण की आपण संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेतो, म्हणजे कोल्हापूरचं घ्यावंच लागणार आहे.
हो, हो.
कोल्हापूर, बेळगाव, सांगली या परिसरात उद्याचा पाऊस आहे.
हं.
ज्या भागांमध्ये पाणी थोडंसं कमी आहे, मागच्या काळात खूप पाऊस झालाय पण आता कमी आहे भागामध्ये.
हं.
अकोल्याला उद्याचा पाऊस आहे. अकोल्याच्या बऱ्याच ठिकाणी उत्तर भागात उद्याचा पाऊस राहील. अमरावती ठिकाणी अतिवृष्टी झाली काही ठिकाणी, त्याच ठिकाणी हा पाऊस येतोय. वातावरण फक्त झाकायसारखं असेल पण पाऊस मात्र मोजक्याच ठिकाणी असणार आहे. नागपूरला खूप पाऊस आहे उद्याचा. त्यानंतर संध्याकाळची किंवा मध्यरात्र 18चीच हा गुड न्यूज होऊन येतोय पंढरपूर या भागाकडे, बारामती, फलटण, कोरेगाव, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग. ठीक आहे.
हं. हो.
पंढरपूर, बार्शी याही भागात उद्याचा पाऊस आहे. अहमदनगरच्या सतत सोडणाऱ्या भागापैकी काही मोजके भाग येणार आहे, तो म्हणजे राहुरीचा पश्चिम भाग, संगमनेरचा पूर्वेकडील भाग आणि आणखीन काही भाग आहे पळशी, वाकुंटी, वासुंदे ही गावांची नाव आहेत हे तिन्ही वगैरे. ठीक आहे, ही या भागांची उद्याची कंडिशन आहे.
हं, हं.
जालन्यामध्ये बघायला गेलं तर माजलगाव पट्ट्यापासून गेवराईपर्यंत गांधी, कोठी, सेलू या भागामध्ये ठिकठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. आंतरवाली सराटीमध्ये देखील काही ठिकाणी दक्षिण भागामध्ये पाऊस हा पाहायला मिळणार आहे. जास्त काही जोर नाहीये मात्र काही ठिकाणी याच्यामध्ये मोजक्या ठिकाणी जास्त जोर राहील, काही ठिकाणी नुसतं ढगाळलेलं वातावरण अशी परिस्थिती राहील.
हं, हं, हं. हं, हं.
परत 19 तारखेचा अंदाज बघायला गेलं तर, कारण की खऱ्या मेन तारखा आहेत 19, 20 आणि 21, जे आपण मागील 8 दिवसापासून सतत सांगतोय आणि खंडाच्या रिपोर्टमध्ये देखील हे सांगितलं.
हो.
या दिवशी खरा पराक्रम घडणार आहे तो म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये.
हं, हं.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये काही जण दुपारा कमेंट करतील पण त्यांना विनंती रात्री 12-1 वाजेपर्यंत ही कंटिन्युटी राहणार आहे. बारामती, सातारा, चिपळूण, पुणे, डोंबिवली, अकोले जे अहमदनगरचं आहे, श्रीरामपूर या भागामध्ये पावसाला सुरुवात होईल.
हं.
व्याप्ती मात्र पहिल्या दिवशी नाहीये जास्त, पण भाग मात्र ते सोडलेले बरेच ठिकाणी. श्रीगोंदा परिसर सुद्धा आहे, दौंड परिसर सुद्धा आहे, शिरूर सुद्धा आहे. आणि हा पाऊस सकाळपर्यंत पैठण, वैजापूर भागात देखील आपला प्रस्ताव मारणार आहे.
हं, हं, हं.
पैठणच्या मोजक्या भागामध्ये हजेरी लावेल. श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगरचा, वैजापूरचा देखील भाग सुरुवात घ्यायला सुरुवात करेल.
हं.
त्यानंतर 20 तारखेचा जो पाऊस आहे तो म्हणजे जे सोडलेले भाग आहेत आणि ज्यांना उत्सुकता होती आपल्या भागांचं नाव कधी येईल, तो म्हणजे नाशिक जिल्हा.
हं.
मेन म्हणजे हा नाशिक जिल्हा आहे.
हो, हो.
नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये 25 ते 30% भागांना हा चांगला पाऊस पडेल, तर बाकी ठिकाणी वाऱ्यामुळे पावसाचं प्रमाण कमी असेल, पण पाऊस आहे. मनमाड, चाळीसगाव, श्रीरामपूर, कोरेगाव, येवला तालुक्याला बरा पाऊस होणार आहे.
हं, हं.
त्यानंतर संगमनेर, सिन्नर पट्ट्यात देखील हा पाऊस होईल, जो भाग आपण मागच्या वेळेस 18ला कमी दाखवलाय, पण यांच्या भागामध्ये हा देखील चांगला असणार आहे.
हो.
त्यानंतर जालना जिल्ह्यातही अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या भागात देखील, या भागात तर काही ठिकाणी भाग बदलत भाग बदलत पाऊस डेली चालू असतो.
पण जे उर्वरित भाग आहेत यांना ह्या दिवशी दिल्लस असणार ती तारीख म्हणजे 20 तारीख असणार आहे. आणि ऍक्च्युअल कंडिशन सर्व भाग ह्या 2-3 दिवसात भेटणारी तारीख म्हणजे 21 तारीख आहे. जे सोडलेले भाग आहेत ना ते एक्झॅक्ट ह्याच तारखेसारखे ह्याच भागांना 20 तारीख पूर्ण करणार आहे. आणि जबरदस्त जोर जो आहे तो वैजापूर, श्रीरामपूर, अकोले, मनमाडच्या 25% भागांना खूप चांगला जोर असणार आहे. याच्यामुळे काय होईल, थोडासा नदी नाल्याला देखील पाणी येण्याची शक्यता दाट आहे. आणि एक्झॅक्ट सांगायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्राचं हे जे गरमीचं संकट आहे किंवा पिकांना सुकण्याचं जे संकट आहे या 2 दिवसामध्ये 19, 20 आणि 21 या 3 दिवसामध्ये कव्हर ऑफ होईल.
तर सर, शेतकऱ्यांचा दुसरा प्रश्न आहे की गरमीची लेवल कोणत्या तारखेपर्यंत राहणार?
आता काही जण म्हणतात खंड नाही, मग गरमीची लेवल बद्दल काय विचारता मला हेच कळत नाहीये. खंडाचे म्हणतात का खंड नाही, त्यांनी आधी रिपोर्ट पाहायचा आणि मग विचारायचं, कारण की रिपोर्टमध्ये मी सरळ सांगितलेले गरमीची लेवल किती दिवस राहणार आहे.
हा हा
कारण कसं आहे माहिती आहे सर, लॉंग टर्म अंदाज सांगणं मी बंद केलंय. लॉंग टर्म अंदाज फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांना आहे. 5 ते 6 दिवस किंवा आठवड्यापर्यंत काय होणार आहे फक्त याच भाकीत रेकॉर्डिंग असतील किंवा शॉर्टकट व्हिडिओ असतील, पण प्राईम मेंबरशिप मित्रांना पुढचा परतीचा प्रवास काय आहे त्या सगळ्या भानगडी सांगितलेल्या आहेत.
हा हा
कारण काय माहिती आहे सर, आज बघायला गेलं तर 7 ते 70% भागामध्ये, जसं मी 50% खंड कमी सांगितलाय, पण 50%पेक्षाही 10% भागांना शिल्लक खंडाची तीव्रता आजही जाणते. पण कसं आहे सर, तुमच्या गावाला पाणी पडलं ते पाणी आमच्या गावाला नाही आणता येत, आम्हाला इथलंच पाणी द्यावं लागतंय.
हो हो
आणि ऍक्च्युअल कंडिशन पाहता ही जी खंडाची तीव्रता ती सुरुवी झाली आहे. या खंड चालू झाल्यापासून कुठल्याही धरणामध्ये अजूनही आवक वाढली नाहीये आणि जोपर्यंत परतीचा प्रवास सुरू होत नाही तोपर्यंत आवक वाढणं देखील कठीण आहे. मान्य आहे काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय, काही ठिकाणी अमुक आलाय, पण धरणाच्या बाबतीत जो मोठा प्रश्न आहे तो परतीच्या पावसातच पूर्ण होणार आहे आणि त्याची पूर्वकल्पना आपण आपल्या चॅनलवरती प्राईम मेंबरशिप मित्रांना दिली आहे. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांना माझं एकच म्हणणं आहे की तोडकर हवामान अंदाज या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि मेंबरशिप घ्या सरांची. तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणात माहिती मिळणार आहे. तर सरांच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद सर.